यानंतरची बातमी बीडमधली. सतीश भोसले उर्फ खोक्यानं एका व्यक्तीला बॅटनं बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर या सतीश भोसलेचे अनेक कारनामे समोर येत आहेत. पैशांची उधळपट्टी, पैशांच्या बंडलांचा देखावा आणि हेलिकॉप्टरनं एंट्री अशा सगळ्यामुळे हा सतीश भोसले प्रचंड चर्चेत आहे. आता हाच सतीश भोसले हरणांची शिकार करून त्याचं मटण suresh dhas यांना देत असल्याचा आरोप देखील होतोय. पाहुयात त्याबद्दलचा हा Special Report.
खोक्या उर्फ सतीश भोसलेचा कारनामा, हरणाचं मटण सुरेश धसांना दिल्याचा आरोप. सतीश भोसलेला अटक कधी होणार? भाजपचा पदाधिकारी तथा suresh dhas यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याने एकाला बॅटने मारहाण केली.
अरे बाबू बाबू बाबू, अरे बाबा रे, अरे बाबा रे, अरे बाबा रे, अरे बाबा रे.
यानंतर या सतीश भोसलेने शाळेतील विद्यार्थ्यांना जाऊन थेट मारण्याची धमकी दिली. पैशांचे बंडल गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवून आणि हेलिकॉप्टरने फिरतानाही त्याचे व्हिडिओ समोर आलेत. त्यातच आता सतीश भोसले उर्फ खोक्या हा हरणाची शिकार करत असल्याची माहिती समोर आली आहे. इतकंच काय तर हरणांची शिकार करून त्याच्या मांसाचं मटण भाजप आमदार suresh dhas यांना देत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
जेव्हा suresh dhas त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्यांच्यावर, कारण त्याला खायला लागतंय ना. हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण, हे बी खाता असतील काही, पण त्याला घेऊन जातात डब्बा भरून, 4-2 किलोचा डब्बा भरून त्यांना घेऊन जायचं. अशा प्रकारे त्यांचा प्रकार असल्यामुळे कसा केस करील?
खोक्या हा गुन्हेगार असून suresh dhas यांच्याशी सतीश भोसलेचे संबंध असल्याची एक ऑडिओ क्लिप समोर आली होती.
हा खोक्या,
बोला बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना, चालतं ना.
काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
100% आहे.
चालतं बॉस. मला ते काय झालं, भरपूर वेळ विचारलं.
99 सुद्धा नाही, 100 आहे, 100.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो.
आता हाच सतीश भोसले उर्फ खोक्या हा हरणाची शिकार करत असल्याचं समोर आल्यावर वन खात्याने त्या दृष्टीने तपास सुरू केलाय. खरंच या भागात हरणाची शिकार झालीय का याचा शोध घेतल्यावर धक्कादायक माहिती समोर आली आहे. मात्र हरणाच्या शिकारीत सतीश भोसलेचा हात आहे का या दिशेनेही तपास सुरू केलाय.
त्या छाप्यामध्ये आम्हाला त्या विविध प्रकारचे वन्य प्राण्यांचे मांस सापडले, तसं त्याला पकडण्यासाठी जाळे सापळे सापडले तर आणि त्याच अनुषंगाने आज इतरत्र त्याच काही अतिक्रमणधारक जे आहेत त्याचं आम्ही आता अतिक्रमण काढत आहोत.
सतीश भोसले याने मोठ्या प्रमाणात हरणांची शिकार करून खाण्यासाठी वापर केला असल्याचं समोर आलंय आणि या हरणाचं मटण suresh dhas यांनाही दिलं असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे suresh dhas यांच्या अडचणी या खोक्यामुळे वाढतात का हे पाहायला हवं. त्याचसोबत फरार असलेल्या सतीश उर्फ खोक्याचा विषय धसास लावायला हवा. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.